आईला मार्केटिंग आहे ते वाढत चाललेलं आहे. नाही नाही, त्याला ओव्हरटेक करायची सवयच आहे त्याच्यामुळे.
ते कोणालाही ओव्हरटेक करतात, त्यामुळे हे त्यांना भवलं, हे त्यांच्याच अंगलोट आलं.
हो, मंदिर.
खरं तर मराठी मनोरंजन राहुलजी शिंदे आज वन मिलियन सबस्क्रायबर जरी कंप्लीट झालेले असले.
आई शपथ.
खाली बघा इकडे.
म्हणजे मला खूप गाणी आवडलं गायत्री शेलारांचं.
शूटिंग आहे, शूटिंग आहे.
तर बघा मित्रांनो, माळशेज घाट या ठिकाणी सुरू झालेला आहे. तर ही आहे माळशेज घाटाची एंट्री, बघू शकताय तुम्ही. बापरे, समोर
हो ना मामा.
आईला ढोक ढोक ढोक. ओ, हे वायपर करा, वायपर करा, वायपर करा. थांबायचं. ओ ढोक. आई शपथ.
आहे इथं पुढे.
आईला
रिअल दाखवतो इकडला.
ढग ढग ढग. अहो गाडी पुढे चालली.
मी ब्रेक धरला आहे.
अवघड झाले बाबा.
इथं खाली इथं खाली दरी लय मोठी दरी सापडत नाही काही.
दर्या पूर्ण दरी आता पूर्ण दर्याचे.
हो ढग ढगात आहे सध्या आपण.
हो काय दर्या बघा.
हा, कुठं?
इकडं पुढं.
बर.
कॉर्नरला.
आई शपथ.
खाली बघा इकडे.
इथं गणपती मंदिर बघा, लय भारी.
हो का, ही ढग आहेत बघा समोर.
शिंदे साहेब.
हा.
मंदिर गणपतीचं आहे, हो का?
इथं ना?
गाडी बिगडी पडले का डायरेक्ट गाड्यानं. ए दोन मिनिट सावकाश जरा. दर्शन घ्या.
हो का, मंदिर माळशेज घाटातील गणपतीचं मंदिर.
वरून सगळं पाणी.
वरून दगड पडला गाडीचा तुरा, डायरेक्ट माणसं मेली.
चिपली गाडी खाली दरड कोसळते या घाटात पावसाळ्यात लय खतरनाक.
इकडे तरी दाखवा तोपर्यंत त्यांना गाडी यायची. आवा इकडे बघा.
इकडे दरी बघा, दरी बघा.
बा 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 बा, काय खरं नाही.
काय करू नाही, हे अवघड घाटे सगळ्यात.
बरेच पिक्चरची शूटिंग झाली इथे. लई picture.
वरती डोंगर.
दूर कसं आहे बघा खालून दरी इथून.
दरीत गेलं ना सापडणे
दामा ना, दामा ना, दामा.
दगड पाण्यात आला एखादा.
खाली डायरेक्ट हेलिकॉप्टरने खाली.
अवघडच होईल काम.
गाडी आदळलेली चांगलं चालेल.
हेलिकॉप्टर खाली जातो.
बरोबर आहे का?
हेलिकॉप्टरने शिडी लावून खाली उतरायचं. माकडं बघा आता, माकडं लई.
माकडं बघा.
माकडं चालू झाले.
तेव्हा, तेव्हा, तेव्हा.
हो, आले समोर.
लांबून, लांबून मोबाईल उडीन.
होय.
शॉर्ट घ्या जरा माझ्या फोनला.
आईला शपथ बघा. बापरे, माळशेज घाट बघा मित्रांनो, लोकेशन कसं आहे.
येऊ का बाहेर मी?
नाही नाही, जाऊ, बास झालं. हा. चला, बास झालं. होय.
क्या बात आहे.
क्या बात आहे. काय वातावरण आहे राव.
तुम्ही या बा पावसाळ्यात.
हो, पाऊस आला लय. चला.
खाली बघा, खाली बघ, घर आहेत का राव खाली? ओ ती गाडी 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 समोर समोर कशी चालली बघा, दाखवा. हा तिकडं एकाच नंबर. कसं आहे लोकेशन वर बघा. चला ओके ठीक आहे. बघा सर्वजण आपली टीम गायत्री ताई शेलार यांची टीम बघा. आम्ही सर्वजण आहे सध्या मुंबईमध्ये. बघा तुम्ही बघता
काळवण गेलं.
पनवेल रोहिंजन, पनवेल रोहिंजन, रोहिंजन या गावात
इकडं हा पनवेल पनवेल रोहिंजन या एरियामध्ये आहे सध्या. बघा हे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ढोलकी वादक निलेश भाऊ येवकुळे हो, आणि पाठीमागे संजू भाऊ शेलार आहेत, आपले नंदू मामा आहेत, तिकडं गायत्रीताई शेलार यांचे मिस्टर विशाल दादा आहेत, आपले वाघमारे मास्तर आहेत.
माझी मुलाखत करा का बस.
तर बघा अनु आहेत.
आमचे बिग फॅन भेटले मग.
आणि आता सगळ्यात महत्वाचं, मुंबईला नेमका कसा आलो आणि कोणी आमं- आमंत्रित केलं आणि कशा पात, एक मिनिट हा.
संदीप कांबळे.
तर बघा दादा आहेत आपल्या बरोबर. तर दादा आहेत संदीप कांबळे दादांचं नाव आहे. तर दादा तुम्ही अं, कसं काय नेमकं गायत्री अं, ताई शेलार यांना कसं काय आमंत्रित करण्याचं ठरवलं?
म्हणजे मी युट्यूबवर बघत होतो गायत्री शेलारचं गाणं, गाणं मला केलं खुलं आणि पिसली माझी बांगडी, यांच्यामुळे मला एवढं आवडलं यांचं गाणी.
हा क्या बात आहे. हा
आज मी माझ्या भाच्याला फोन केला का आपल्याला पुणे गायत्री शेलारचं गाणी ठेवायचं आहे, तर मग त्यांनी लगेच साडेबारा रात्री फोन केला, त्यांच्या मिस्टरांना लगेच ठरवलं इथं.
हा क्या बात आहे. हा <laughs> त्या सगळ्या कलाकारांना ओळखता का तुम्ही?
म्हणून सगळ्यांना ओळखतं हे मिस्टर आहेत.
हे कोण आहेत? क्या बात आहे. हा तिकडं
आणि ढोलकी पट्टू ते
हो ऐका. हा
हा, आमचे
हा हे हे ओळख सांगते तुमची. हा
हे स्टुडिओ मध्ये ढोलकी पट्टू गायत्री शेलारांच्या पाठी वाजवायला असतात.
हो का ये हा
हा.
आणि आमचे खूप अं, मोठे बिग फॅन आहेत ते अं, आणि
हा गायत्री ताईंना पण सांगा नेमकं कसं तुम्ही अं, कार्यक्रमाचं आयोजन केलं काय एकदा सांगा.
आयोजन केलं म्हणजे मला खूप गाणी आवडलं गायत्रीताई शेलारांचं, आणि मी त्या भाषेला माझा चांगला पुण्यतिथीला माझ्या गायत्री शेलारांना आणायचंच आहे म्हणून त्यांना मी इथं आज आणल्या, कारण एवढ्या रायगड जिल्ह्यामध्ये कुणीच नाही आणले त्यांना, पण या पट्ट्यांनी इथं आणून दाखवलं त्यांना.
हा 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 क्या बात आहे. वा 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 क्या बात आहे. वा वा. कारण कोणतं आहे, कोणत्या कारणानिमित्त सांगितलंय आपण?
माझ्या मेवण्याचा म्हणजे माझ्या बहिणीच्या नवऱ्याच्या पुण्यतिथीला, त्यासाठी मी त्यांना खूप आमंत्रण केलं लगेच.
बरोबर बरोबर. एवढं पावसाचं वातावरण असून सुद्धा तुम्ही नियोजन बघा बघा सगळं बरोबर.
पाऊस असताना मंडप सतरंजी टाकून सगळं डेव्हलप केला.
क्या बात आहे. तर खरंच ही आवड, एवढं फॅन. हा आणि सगळ्यात आवडीचं गाणं कोणतं?
आजाद केला मला आजाद.
क्या बात आहे. वा वा वा
आणि यो काना मला केलं खुला, मी झाले दिवानी तुझ्यामुळे.
क्या बात आहे. क्या क्या बात आहे. बघा ह्या गा- हा
ते काय काय बोलेल ना त्या मला लय आवडलं तू,
खतरनाक.
बरोबर लय
क्या बात आहे.
तो काय करतो आता नागरीचं हे करतोय.
<laughs> सगळं हो
मी दोन तीन वेळा तो काय लगेच मी ती पितळी बांगडी लावतोय.
सगळं युट्यूब काय केलं?
सगळे युट्यूब माझे लोड आहेत आणि मी ते रोज गाणी ऐकतोय.
हा, क्या बात है.
माझी बायको मला बोलतो तुमचं कान फुटतील.
<laughs>
म्हणजे हे आमचे मुंबईमधले सर्वात मोठे फॅन.
जय भीमवाला असल आणि सगळ्या कावळे गाण्या या करतोय.
जबरदस्त, क्या बात है. वा वा वा. तुम्ही बघू शकताय गायत्रीताई शेलार यांचा फॅन बेस कसा आहे. तर दिवसेंदिवस आपल्या शोचं जे काय फॅन बेस आहे आणि मार्केटिंग आहे ते वाढत चाललेलं आहे. आणि असंच कसं वाटतंय तुम्हाला विशाल दादा मुंबईला येऊन?
आता खरं तर आता संदीप दादांची जी कहाणी ऐकली की त्यांनी आपल्याला कसं आमंत्रित केलं या ठिकाणी, खरं तर खरं सांगायचं म्हणजे याचं माध्यम म्हणजे आता ज्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे सगळं पोहोचतंय,
हा हा,
एक मुलगी आहे ना, मुलगी
खरं तर मराठी मनोरंजन राहुलजी शिंदे आज वन मिलियन सबस्क्रायबर जरी कंप्लीट झालेले असले तरी आजचा हा कार्यक्रम सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय आणि तुमच्यापर्यंत नंबर आमचा पोहोचला जातोय, मार्केटिंग होतंय.
क्या बात है. बरोबर, क्या बात, बरोबर
खऱ्या अर्थानं त्यांचंही स्वागत.
बरोबर
आणि त्याचबरोबर आमचे सर्व फॅन्स फॉलोअर या ठिकाणी जमलेले आहेत. मुंबईकर, पनवेलकर, रोहिंजनकर, आमचे सचिन भाऊ तांबे आणि सोबतच आमचे संदीप दादा कांबळे आणि सर्व तांबे परिवार.
बरोबर बरोबर
आणि आताच चंद्रकांतजी शिंदे या ठिकाणी गाऊन गेले आणि त्यांनी प्रल्हादजी शिंदे यांच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे.
बरोबर
आणि खरंच त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी असलेल्या सर्व आमच्या फॅन्स फॉलोअरचं मनापासून आभार.
बरोबर बरोबर. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या गायत्रीताई शेलार यांचा कार्यक्रम आयोजित करू शकता. तर तुम्ही कारण कोणताही असो, बड्डे असो, कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्ही कार्यक्रम आपण केले जात?
कार्यक्रम असेल भक्ती संगीताचा, हिंदी मराठी गाण्यांचा, सोबतच काही जर लाईव्ह डान्सर लागत असेल ऑर्केस्ट्राचा तर तो पण कार्यक्रम तुम्हाला अवेलेबल होईल.
हा,
ताई तुम्ही
बऱ्याच जणांची
क्या बात है,
तो गाणे गायला बघा आणि तो आता बाजावाले वाजवले तर एक नंबर हो, बरोबर ना?
बऱ्याच जणांना वाटतं की आपण जागरण गोंधळ करतो. खरं तर जागरण गोंधळ आपण करत नाही. आपला गाण्यांचा कार्यक्रम आहे, भक्तिगीतांचा कार्यक्रम आहे, हिंदी मराठी गाण्यांचा ऑर्केस्ट्रा आहे, लग्नामध्ये मंगलाष्टक असतील, लग्नातले कार्यक्रम असतील किंवा यात्रा उरूस
क्या बात है,
नाव काय टाकलंय बघा, जुन्नरची वाघीण.
यासाठी लावणी शो पण आहे आणि महाराष्ट्राची लोकधारा सारखा सुंदर असा कार्यक्रम पण आहे. बायगे पिसली माझी बांगडी हा लाईव्ह ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे.
वाजवणी आहे ना बाबा, मला लय आवडतं.
क्या बात आहे. छान वाटतंय आणि असं मस्त आज.
ताईंची अष्टगाथा पण भारी आहे,
आणि आमचे फॅन
क्या
ताईंची अष्टगाथा पण भारी आहे लग्नाला, ते पण ऐकले मी.
क्या बात है, वा वा हा हा वा वा वा.
हे. आणि आम्ही आता कार्यक्रमाला थोडासा ब्रेक घेतलेला आहे चहासाठी.
एक ते बंद आपले जॅकेट वाले आहे, तुम्ही वाजवून आपला एकच समाज आहे.
ब्रेक आला, टी आला.
आणि चहाच्या ब्रेकमध्ये आमचे फॅन फॉलोअर्स एवढे आम्हाला येऊन भेटले आणि आम आम्ही जे काय गाण्याची रेकॉर्डिंग कशी केली, काय केली, एवढ्यापासून काय काय वाद्य वाजव वाजवले ते सुद्धा त्यांना माहीत आहे.
तो कसा बोलला, याला किती दिलं माहिती का? दहा हजार तीन गाण्यांचं हे शिंदेला. चहा घ्या, चहा घ्या. ही व माझी वाची आली, माझी या घेतली शूटिंग.
म्हणजे एवढे आमच्यावर ते प्रेम करतात, एवढे आमचे व्हिडिओ पाहतात, त्याबद्दल खूप खूप तुमचे दादा धन्यवाद.
क्या बात है, वा वा वा, आभार.
आणि आमचा कार्यक्रम आत्ताच महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध गायक शिंदेशाहीचे खूप छान असे गायक चंद्रकांत दादा शिंदे हे पण इथे येऊन उपस्थिती लावून गेलेले आहेत
चंद्रकांत शिंदे, चंद्रकांत शिंदे.
क्या बात.
आणि खूप मस्त असा आमचा माहोल आहे.
असा मस्त माहोल आहे, तयार झालेला आहे. तर चला आता ट्री टी ब्रेक आहे, येतोय.
आणि आम्ही आता चहा आणि आमच्यात ऐका ना, आमच्यामध्ये खूप असे जाणकार कीबोर्डिस्ट आहेत.
चला बाय बाय. क्या बात आहे.
पाच पुणे बिणे करायचे
हा हा
जाणकार कीबोर्डिस्ट आमच्या या ग्रुपमध्ये
पाच वर्ष तुम्ही.
हा बरोबर,
आजपासून जॉईन झालेले आहेत. त्यांचं नाव आहे प्रतापदादा वाघमारे आणि अख्ख्या महाराष्ट्रामधील सर्व ग्रुपमध्ये त्यांनी सर्व सर्व जागरण
एकच मुलगी आहे ना दादा?
नाव मिळवलंय.
कोणत्या पार्टी असेल ना
मुलगी आजारी होती,
हा
तर त्यांचा नाद कोणी केला नाही
येडमायला काय तुम्ही नवस केलं आणि त्याही
क्या बात आहे.
वाजवण्याबाबतीत.
तर
आज
ताई तो गाणी कुठला
पाठीमाग
तेच आज आमच्याकडे आहेत.
सांगेल, तो गाणी मला पाहिजे.
बरोबर.
हात करा प्रताप दादा,
बरोबर.
हा
प्रताप दादा हात करा.
बाबा आलते त्यांचं वडील, वडील त्याला गाण्याला पाठवत नव्हते.
हात घ्या.
आणि काही
हा.
आज सगळं माझ्या लक्षात आहे, सगळं बघतोय तुमचं, खरं सांगतोय मी.
कारणानिमित्त त्यांच्या हाताला थोडी इजा झालेली आहे, फ्रॅक्चर झालेले आहे.
ते ओव्हरटेक करायला लागले होते.
ते त्यांचं पहिले
ते ताई मला कोणी असतं तो येडमाला ते जागरण
नाही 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 त्यांना ओव्हरटेक करायची सवयच आहे त्याच्यामुळे.
ते कोणालाही ओव्हरटेक करतात, त्यामुळे हे त्यांना भवलं,
सावकार गुरु ते सोनं घालतात ते. आणि तो ताई गाणी गात होतो, माझी मुलगी आजारी होती,
ते त्यांच्याच अंगलोट आलं.
त्यांचं ओव्हरटेक
ओव्हरटेक करणे म्हणजे काय असतं,
काय ऐकत नाही आता
करणं सोपं नाही, व्यवस्थित आपल्या
सोपं नाही. आणि
ताई ऐकत नाही,
आपल्या लाईन न चालावं. हा
बरोबर ना?
आपण आपल्या आपल्या रोडने चालावं, कोणालाही पाय खेचून किंवा कोणालाही माग सोडून आपण पुढे जाऊ नये,
मुलगी आजारी होती आठ महिन्याची का आठ आठ महिन्याची ना,
बरोबर.
असं त्यांनी केल्यामुळे ओव्हरटेकमुळे
चार वर्ष तुम्ही येडमाई येडमाईचं गाणी मी लय ऐकतोय, कोमल ताईचं सगळ्यांचं म्हणजे.
त्यांना जरा त्यांचा हसरा चेहरा घ्या जरा.
नाही चहा घेतात, घेऊ द्या.
चला ओके बाय.
चला मग काय, बाय बाय. मित्रांनो अशा प्रकारे सध्या आम्ही आहे माळशेज घाटामध्ये आणि आता सध्या वाजले रात्रीच्या अडीच वाजलेले आहेत, दोन वाजून चौतीस चौतीस मिनिटं झालेले आहेत.
दोन तीन चार दोन तीन चार
तर सध्या कसा प्रवास करायचा बघा, काय दिसतच नाही अक्षरशः. अंदाजानं अंदाजाने एका दुसऱ्या गाडीचा सहारा घेत घेत आम्ही चाललेलो आहे.
त्यात समे समेवर सम देऊन दिले देवकळी रोड.
अशी परिस्थिती आहे बघा. <laughs> तर आमचे दिले निलेश देवकुळे यांची तर काय चेहरा पण दिसणार, त्यातले त्यात अजून <laughs> मी कशाला म्हणणार, ती तुमच्या तोंडा आलेलं बरं वाटतंय.
आपल्यालाच काळे, त्यांनी टी शर्ट पण काळा घातलाय. गेला तर पैसे परत.
<laughs> तरी बघा काचत काय दिसतच नाही. पण
आणि आजूबाजूची गाडी चालवली असती तर चार चार दिसली असते.
तेव्हा मी आणि समोर अँब्युलन्स सुद्धा बरोबरच घेतलेले आहे आम्ही, तो का दिसली का तुम्हाला? <laughs> अँब्युलन्स सुद्धा आमच्या बरोबरच आहे. जर कोणी चुकीचं पाऊल उचललं, <laughs> होय मास्तर, चुकीचं पाऊल जर कोणी उचललं तर अँब्युलन्स सुद्धा आपल्या बरोबरच आहे, काय अडचण नाही. आणि इकडं इकडं भली मोठी दरी आहे बघा, अख्खी दरी आहे, किदरी अख्खी दरी किदरी बघा. अशा पद्धतीने एवढं खतरनाक वातावरण आहे अक्षरशः. बघा पूर्ण ढग आले रस्त्यावर, पूर्ण ढग.